रामकृष्ण हरी माऊली. ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज आपण ऐकणार आहोत सुंदर अर्थपूर्ण मानवाला उद्देशून असे एक भजन. भजन आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे, आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे. दोन घडीचा आहेस तू पावना रे, दोन घडीचा आहेस तू पावना रे. आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे, दोन घडीचा आहेस तू पावना रे. वागू नको तू मनमर्जित, द्वेष मनाचा करवर्जित. वागू नको तू मनमर्जित, द्वेष मनाचा करवर्जित. लयाला नेईल तुझला मोठेपणा रे, लयाला नेईल तुझला मोठेपणा रे. दोन घडीचा आहेस तू पावना रे, आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे. दोन घडीचा आहेस तू पावना रे. वाणी तुकोबाची ध्यानी धरावी, प्रभूला काया अर्पण करावी, प्रभूला काया अर्पण करावी. जाणून घ्याव्या परमात्म्याच्या खुणा रे, जाणून घ्याव्या परमात्म्याच्या खुणा रे. दोन घडीचा आहेस तू पावना रे, आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे. दोन घडीचा आहेस तू पावना रे. माझं तुझं सारं इथंच राहील, नश्वर तन हे मातीत जाईल. माझं तुझं सारं इथंच राहील, नश्वर तन हे मातीत जाईल. सोडावा लागेल घरोबा तुझा जुना रे, सोडावा लागेल घरोबा तुझा जुना रे. दोन घडीचा आहेस तू पावना रे, आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे. दोन घडीचा आहेस तू पावना रे. सांगून शहा सानुदास, हरिनामाची तू धरावी कास, हरिनामाची तू धरावी कास. मिटतील साऱ्या दुःखाच्या यातना रे, मिटतील साऱ्या दुःखाच्या यातना रे. दोन घडीचा आहेस तू पावना रे, आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे, आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे. दोन घडीचा आहेस तू पावना रे, दोन घडीचा आहेस तू पावना रे.